जेवढा टेम्पटिंग हा toast दिसत आहे त्याची चवही तितकीच छान आहे किंवा त्यापेक्षाही छान आहे. हॅलो फ्रेंड्स, मी आहे वैशाली आणि स्वागत आहे तुमचं मराठी मेजवानी विथ वैशालीमध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता हा शेजवान paneer toast किती सुंदर दिसत आहे, खूप चविष्ट लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदम क्विक रेसिपी आहे, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. जास्त काही प्रिपरेशन करायचीही गरज नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दुसऱ्या बाजूला मी एक काचेचा बोल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस जे काही असेल ते तुम्ही टाकून घ्या. इकडे मी दोन चमचे शेजवान चटणी टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मेयोनीज ॲड करते, जवळजवळ अर्धा ते पाऊण चमचा मी त्याच्यामध्ये मेयो ॲड केला आहे. छोटा चमचा भरून ऑरिगॅनो टाकला आहे, त्याचबरोबर थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेत, थोडंसं ब्लॅक पेपर पावडर टाकली. तुम्ही हे चांगलं मिक्स करून घ्या. आपल्या शेजवान चटणीमध्ये ऑलरेडी मीठ आहे आणि तिखटही आहे. जर तुम्हाला गरज पडलीच तर थोडंसं चवीपुरतं मीठ तुम्ही इथं ॲड करून घ्या. सगळे सॉसेस आणि स्पायसेस एकत्र मिक्स केले. त्यानंतर मी याच्यामध्ये आपले पनीरचे जे क्यूब होते तेही ॲड केलेत आणि याला मी पाच ते दहा मिनटं मॅरिनेशनसाठी साईडला ठेवून घेते. आपलं paneer मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत मी इकडे एक ब्रेडची स्लाइस घेतली, त्याला बटर लावले. इथे बटरही मी सॉल्टेड वापरले, त्याच्यामुळे मला मिठाची गरज पडलेली नाही. बटर लावल्यानंतर मी त्याच्यावर एक स्लाइस चीजची ठेवली. चीजवरती आणखी एक ब्रेडचं स्लाइस ठेवून त्याला कवर करून घेतले आणि ब्रेडच्या वरच्या बाजूला आणखी सॉल्टेड बटर लावून घेते. ची लेअरिंग मी इथे चांगल्या प्रकारे करून घेतली आहे. आता आपलं मॅरिनेशनवालं paneer मी एकदम वरच्या स्लाइसवरती ॲड करून घेते. पनीरची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. इकडे थोडंसं तिखटपणा येण्यासाठी आपण ब्लॅक पेपर पावडर ॲड केलेली आहे आणि वरतून आपल्याला चिली फ्लेक्सही टाकायचे आहेत. मॅरिनेशनमध्ये मी दुसरं काही ॲड केलेलं नव्हतं. आपलं paneer मी ब्रेडवर चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घेतलं आहे. आता मी त्याच्यावरती मॉझरेला चीज टाकते. हेही पूर्ण ब्रेड भरून मी चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घेते. आता याच्यावरती थोडेसे चिली फ्लेक्स आणि थोडेसे ऑरिगॅनो मी वरतून टाकणार आहे. चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनोमुळे हे दिसायलाही छान दिसतं आणि चवही याची खूप छान येते. सेम प्रोसिजर फॉलो करून मी दुसरा ब्रेडही तयार करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आता आपण मोझरेला चीज टाकून घेऊया. चीज चांगल्या प्रकारे स्प्रेड झालेलं आहे. वरून मी थोडेसे चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो आणखी ॲड करून घेते. आता आपले दोन्ही ब्रेड तयार झालेले आहेत. आपल्याला याला एक सात ते आठ मिनिट एकदम लो फ्लेमवरती बेक करून घ्यायचे. बेक मी अव्हनमध्ये करत नाही, याला मी आपल्या नॉर्मल रेग्युलरचा तवा जो असतो तोच यूज करून मी याच्यावरतीच तुम्हाला बनवून दाखवणार आहे. इकडे दुसऱ्या साईडला मी एक नॉनस्टिक पॅन घेतला आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली आहे. त्याच्यावरती एक अर्धा चमचा बटर मी स्प्रेड करून घेते. आपलं बटर मेल्ट झालं की मी त्याच्यावरती आपण तयार करून ठेवलेले शेजवान paneer toast होते ते मी ठेवून घेते. आपल्याला याला कुठल्या ठराविक टायमिंगपर्यंत कुक करायचं नाही आहे, फक्त चीज मेल्ट होईपर्यंतच आपल्याला याला गॅसवरती ठेवायचं आहे. आपलं स्लाइस चीज आणि मोझरेला चीज दोन्ही मेल्ट झालं की आपले toast लगेच तयार होतील. आता मी लो फ्लेमवरती झाकून एक सात ते आठ मिनटं ठेवून घेते.
सात ते आठ मिनटानंतर चीज मेल्ट होईल. तव्याच्या थिकनेसवरती पण याचा कुकिंग टाईम डिपेंड करतो. जर तुमचा तवा जास्त थिक असेल तर तुम्हाला जास्त वेळ लागेल. सात ते आठ मिनटानंतर आपले आता शेजवान पनीर toast तयार आहेत. एकदम लो फ्लेमवरती जर का तुम्ही ठेवले असतील तर खालून चांगले गोल्डन ब्राऊन कलरवर येतील, चांगले क्रंची होतील. हे शेजवान पनीर toast मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.